आज आपण हिवाळा विशेष डिंकाचे लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत. लाडू बनवताना काय होतं ना की मिश्रण शेवटी शेवटी कोरडं होतं आणि लाडू वळला जात नाही. पण आपण हे लाडू बनवताना कोणतंही पीठ वापरणार नाहीये, म्हणजेच गव्हाचं किंवा बेसन पीठ वापरणार नाहीये. आणि गुळाचा पाक कसा बनवायचा हे सांगणार आहे. तर लाडू बनवण्यासाठी लागणाऱ्या छोट्या छोट्या टिप्स मी सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अमृता, तुमचं स्वागत आहे अन्नपूर्णा अमृता यूट्यूब चॅनलमध्ये. तर पौष्टिक लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. ते मी वाटीच्या प्रमाणात सांगणार आहे. सुक्या खोबऱ्याचा खीस चार वाट्या घेतलेला आहे, खारीक पावडर एक वाटी, बारीक चिरलेला गूळ दीड वाटी, एक वाटी साजूक तूप, पाऊण वाटी डिंक, चार चमचे खसखस, एक चमचा जायफळ पूड, एक चमचा विलायची पूड. तर लागणारे ड्रायफ्रूट्स बघूया. इथे घेतलेला आहे पंचवीस ते तीस बारीक चिरलेले बदाम, पंचवीस ते तीस काजू, पंचवीस ते तीस बेदाणे, पंचवीस ते तीस पिस्ते. इथं मी एक जाड तळाची कढई घेतलेली आहे. त्याने काय होतं की तुमचं सारण खाली लागत नाही. सुक्या खोबऱ्याचा खीस चार वाट्या घेतलेला आहे. हा खोबऱ्याचा खीस सतत हलवत राहायचा आहे. हलवताना गॅस लो टू मीडियम हीटवरच ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवरती भाजायचं नाही आहे. खोबऱ्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हे खोबरं छान खमंग कुरकुरीत आणि खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. जर तुमचं खोबरं छान भाजलं गेलं तर तुमचे लाडू महिनाभर टिकतात, त्याला कसलाही वास लागत नाही. हे भाजलेलं खोबरं एका ताटात ओतून घ्यायचं आहे आणि थंड करायला ठेवायचं आहे. मग त्याच कढईत आपण आता चार चमचे खसखस घेणार आहोत. ही खसखस मंद गॅसवरती भाजून घ्यायची आहे, मोठा गॅस करायचा नाही तर ती पटकन जळली जाते. त्याचा कलर चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजताना खसखसीला वास येतो, मग कळतं की आपली खसखस छान भाजलेली आहे. ती खसखस काढून घ्यायची आणि त्याच कढईत मग आता आपण तीन ते चार चमचे तूप घेणार आहोत आणि त्याच्यात आपण आता एक वाटी खारीक पावडर घेणार आहे. ही खारीक पावडर भाजताना गॅस मध्यमच ठेवायचा आहे, कारण की ही खारीक पावडर पटकन भाजली जाते, म्हणून गॅस बारीकच ठेवायचा. त्याचा हलकासा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा.
तर तुम्ही बघू शकता ह्याला हलकासा रंग आलेला आहे. हे भाजलेली खारीक आता आपण एका ताटात ओतून घेणार आहोत. ज्या ताटात आपण लाडू बनवणार आहेत त्या ताटात हे खारीक पावडर काढून घ्यायची आहे. आता त्या काढलेल्या कढईतच आपण परत तीन चमचे तूप घेणार आहोत आणि त्याच्यात आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स छान भाजून घेणार आहेत. इथे मी बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, पिस्ते घेतलेले आहेत. हे छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. ह्याचा कलर चांगला बदलला की त्याच्यातच आपण आता त्याच्यातच आपण आता बेदाणे ॲड करणार आहोत. बेदाणे थोडेसे भाजले की ते फुलले जातात, म्हणजे समजायचं की आपले बेदाणे पण छान भाजलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आपले ड्रायफ्रूट्स आणि बेदाणे छान तुपात भाजून घेतलेले आहेत. हे सगळे ड्रायफ्रूट्स एका प्लेटीत काढून घ्यायचे. त्याच कढईत तीन ते चार चमचे तूप घ्यायचे आणि हा डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळताना गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवरतीच हा डिंक तळून घ्यायचा, नाहीतर तुमचा डिंक आतपर्यंत चांगला तळला जाणार नाही आणि तो कच्चा राहील आणि लाडूमध्ये तसाच लागेल. डिंक तळून झाला की काढून घ्यायचा. जे आपण खोबरं भाजले होतं ते एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचे. राहिलेला खोबऱ्याचा खीस परत त्या मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा. त्यातच भाजलेली खसखस घ्यायची आहे. त्यामध्येच आता जे आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स ते पण त्यातच घ्यायचेत. हे सर्व मिश्रण मिक्सरला बारीक करून घ्यायचे. बारीक केलेलं मिश्रण ताटात काढून घ्यायचे. त्यामध्येच आता आपण हा डिंक पण बारीक करून घेणार आहोत. डिंक बारीक झाला की त्याच ताटात काढून घ्यायचा आहे. व आता हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण सगळे जिन्नस वापरलेले आहेत ते छान एकजीव झाले पाहिजेत. हे छान मिक्स करून झालं. त्याच कढईत एक चमचा साजूक तूप घ्यायचे. त्याचमध्ये दीड वाटी खिसलेला गूळ घ्यायचा आहे. ते छान मिक्स केलं की त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी ॲड करायचे. गुळात पाणी ॲड केल्याने काय होतं की तुमचे लाडू खुसखुशीत होतात, कडक होत नाहीत अजिबात. हा दोन ते तीन मिनटं पाक शिजवून घेतला की त्याच्यामध्ये उरलेलं सर्व तूप ॲड करायचे. ॲड करून झालं की परत हा पाक दोन ते तीन मिनटं छान शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला सांगणार आहे की हा पाक कधी शिजला जातो. त्या पाकाला जरा बुडबुडे आल्या, असा फेस आला वरती की समजायचं की तुमचा पाक शिजलेला आहे. जे जिन्नस आपण एकजीव करून ठेवले होते त्याच्यामध्येच आता एक चमचा आपण जायफळ पावडर, एक चमचा वेलची पावडर, ह्यानी काय होते की लाडूला छान टेस्ट येते.
आता मिश्रणामध्ये गुळाचा पाक ओतायचा. पाक ओतून झाला की एखाद्या स्पॅच्युला किंवा स्पूननी हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे. हे लाडू गरममध्ये आपण वळू शकत नाहीत. हे मिश्रण कोमट झालं की लाडू करायला घ्यायचे, थंड करून द्यायचं नाही. जर थंड झालं तर तुमचे लाडू वळले जाणार नाहीत. तर तुम्हाला मी एक लाडू वळून दाखवते. तर तुम्ही बघू शकता की ह्या लाडूला अजिबात तूप सुटलेलं नाही आणि हे सारणभर अजिबात कोरडं झालेले नाही आहे. तर अशा प्रकारे आपले पौष्टिक डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला शेवटचा पण लाडू एक बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता की शेवटचा लाडू पण अजिबात कोरडं झालेलं नाही आहे, सारण छान वळले गेलेले आहेत. तर अशाच प्रकारे महिन्याभर टिकणारे डिंकाचे लाडू आपले तयार झालेले आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.